लातूरच्या ट्यूशन एरिया परिसरात पोलिसांची विशेष मोहीम सोळा जणांवर महाराष्ट्र पोलीस अधिनियम अंतर्गत प्रतिबंधात्मक कारवाई पाच अधिकारी आणि त्रेचाळीस पोलीस कर्मचारी सहभागी लातूर शहर हे संपूर्ण राज्यात शैक्षणिक पॅटर्नसाठी प्रसिद्ध असून राज्यभरातून हजारो विद्यार्थी लातूरमध्ये शिक्षणासाठी येतात ट्यूशन एरियामध्ये विद्यार्थ्यांची सतत मोठ्या प्रमाणावर गर्दी असते विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेस बाधा येऊ नये तसेच या परिसरात कोणीही असामाजिक तत्व सक्रिय होऊ नयेत यासाठी लातूर पोलिसांकडून सात्याने विशेष मोहिमा राबविण्यात येतात रोजी लातूर शहर पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर विशेष आणि भव्य मोहीम राबवली या कारवाईचे मार्गदर्शन पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या निर्देशानुसार अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण आणि उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे यांनी केले मोहीम राबविण्यास गुन्हे शाखा पोलीस ठाणे शिवाजीनगर गांधी चौक पोलीस ठाणे आणि दंगा नियंत्रण पथकाचे पथक सहभागी झाले यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर पोलीस ठाणे शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे यांच्यासह पाच अधिकारी व त्रेचाळीस पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी सहभागी होते ट्युशन एरियातील सर्व मुख्य रस्ते गल्ली बोळांचे संयुक्त निरीक्षण करून विद्यार्थी सुरक्षा विनाकारण जमाव गुंडगिरी यावर लक्ष केंद्रित करत संशयितांची नोंद पडताळणी आणि आवश्यक कागदपत्रांची तपासणी करण्यात आली विशेष मोहिमेदरम्यान विनाकारण फिरणे विद्यार्थ्यांना त्रास देणे गुंडगिरीची प्रवृत्ती गैरवर्तन यामध्ये संशयित आढळलेल्या सोळा जणांवर महाराष्ट्र पोलीस अधिनियम अंतर्गत प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली ही कारवाई ट्युशन एरियात सत बेताल वर्तन करणाऱ्या आणि विद्यार्थ्यांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या असामाजिक तत्वांवर वचक बसवण्यासाठी करण्यात आली आहे लातूरमध्ये शिक्षणासाठी येणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांना भयमुक्त सुरक्षित आणि शिस्तबद्ध शैक्षणिक वातावरण निर्माण करणे हा या मोहिमेमागील मुख्य हेतू आहे यासाठी हे। ट्युशन परिसरातील असामाजिक तत्वांचे हालचाली रोखणे विद्यार्थ्यांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास निर्माण करणे परिसरात गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालणे या सर्व दिशांनी पोलिसांकडून पुढील काळातही अशा मोहिमा राबविण्यात येणार रा आहे लातूर पोलिसांचा इशारा ट्युशन भागात कायमस्वरूपी गैरवर्तन अथवा गुंडगिरी करणाऱ्या विरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल विद्यार्थ्यांच्या सुरक्षेवर कोणतीही तडजोड केली जाणार नाही